तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सभागृहामध्ये सांगितलं, मकोका लावू, सूत्रधार सोडणार नाही. खुलेआम कायदा सुव्यवस्थेच्या म्हणजे पायदळी तुडवणारा माणूस हा मोकाट फिरतो आहे, त्याला अटक होत नाही. म्हणजे हा कोण लागलाय सरकारचा? हा सरकारसाठी त्या पोरीच्या डोळ्यातले अश्रू कळत नाही. तिथे अनेक घटना झालेल्या आहेत शोषणापासून महिलांच्या अनेक घटनामध्ये त्या ठिकाणी कारवाई नाही, गुन्हे दाखल झालेले नाही. जर सीबीआयची चौकशी केली, या सगळ्या आरोपी अद्यापही काही मोकाट आहेत. कोणी म्हणते आरोपीचा खून झालेला आहे आणि जे काही तो आता सुरेश धसांनी सांगितलं तो आका, आकाच्या वरचा पुन्हा एक बाका आहे जे सगळं वाचवतोय. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अगदी शांतपणे या प्रकरणाला हाताळतायत. कुठेही स्पेशल फोर्स लावली, स्पेशल टीम लावल्यात असं आम्ही कधी ऐकलं नाही. ही प्रवृत्ती ठेचलीच पाहिजे महाराष्ट्रात, नाहीतर महाराष्ट्रातलं महाराष्ट्राला कोणी वाचवू शकणार नाही. असे जर सांड मोकाटपणे फिरतील, कायदा तोडून खून करून हजारो खून पचवतील, उद्या खुल्या महिलांचं शोषण करतील, खुल्या उद्योगपतींना वेठीस धरला जातं. त्या परळीमध्ये बाहेरचा एक कॉन्ट्रॅक्टर पॉवर प्रोजेक्ट थर्मल पॉवरमध्ये काम करू शकत नाही. पन्नास लाखाचं काम जिल्ह्याच्या बाहेरचा माणूस करू शकत नाही. कोणीही मोठा कॉन्ट्रॅक्टर तिथे काम करायला गेला की त्याला खंडणी द्यावी लागते, पार्टनरशिप द्यावी लागते. हे सगळं जे त्या एक बीडमध्ये चाललंय, महा बीड म्हणजे महाराष्ट्राचा बिहार आहे. आता बिहारला राज्य व्यापलं आहे, तसं बीड पासून राज्य व्यापू नये गुन्ह्यांनी, याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. आणि तात्काळ तुम्ही सगळं बाजूला करा, कारवाई करा, शोधा. ही माझी स्पष्ट मागणी आहे की सीबीआय इन्क्वायरी करा. तर सरकारने मनात आणलं तर चोवीस तासामध्ये आरोपीला अटक करू शकतात. कारण मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी, ज्याप्रमाणे अक्षय शिंदेला वाचवण्यासाठी, अक्षय ना अक्षय शिंदेला मारलं मूळ आरोपीला वाचवण्यासाठी, आमचा थेटच आरोप आहे, ते बनावट चकमक होती. आता यंत्रणा त्यांच्या हातात, माणसं त्यांची, तपास त्यांच्याकडे, कुंपणच शेत खाणार आहे, काय कुंपण रक्षण करणार आहे? आणि म्हणून कदाचित त्या वरपर्यंत तपासाची धागेदोरे जाऊ नये, पुरावे इथेच नष्ट व्हावे आणि मुख्य आरोपी मोकाट व्हावे गुन्हे करण्यासाठी, म्हणून हा प्रकार घडू शकतो.